तर मित्रांनो, या वर्षीचा बिग बॉस सीझन फाय तर गाजतोयच आणि ह्या बिग बॉस सीझन फाय मध्ये येण्यासाठी प्रत्येक सेलिब्रिटी किंवा होऊन गेलेले प्लेयर्स आहेत ना, ते येण्यासाठी आतुर आहेत. म्हणजे त्यांना वाईल्ड कार्ड एंट्री हवेत अशा त्यांच्या काय काय मागण्या आहेत. आणि त्यापैकी एक म्हणजे महाराष्ट्राची वाघीण म्हणजेच बिग बॉस सीझन थ्री मधली आपली मिनल. मिनल तिच्या एका इंटरव्ह्यू मध्ये असं म्हणते की ती ह्या वर्षीचा बिग बॉस फॉलो करते आणि तिला ह्या वर्षीचा बिग बॉस खूपच आवडतोय बघायला. म्हणजे तिला काही काही प्लेयर्सचे जे गेम्स आहेत ना ते बघायला खूप आवडतात. जसं ती जान्हवीच्या गेम बद्दल बोलली की जान्हवीचा गेम आदल्या आठवड्यामध्ये कसा होता, वाईट होता वगैरे, आणि आता तिचा कसा सुधरवत चाललाय. पण तरी सुद्धा आता तिला एवढी कोण व्हॅल्यू नाही देत, कारण आधीचे जे केलेले असतात ते माणसाच्या ऑफकोर्स डोक्यात राहतात की जान्हवी किती वाईट वागली आहे, म्हणून आता तरी ती सुधरवण्याचा प्रयत्न करेल ते तरी तिला एवढी कोण व्हॅल्यू देणार नाही. त्यासोबतच तिने अजून एका प्लेयरचं नाव घेतला, ते म्हणजे वर्षाताई. वर्षाताईंबद्दल सुद्धा ते असं म्हणते की एवढ्या साऱ्या यंगस्टर मध्ये त्या एक एकट्या म्हणजे ओल्ड टाईप आहेत आणि तरी सुद्धा त्या भल्या भल्यांवर भारी पडतायत. म्हणजे टास्क मध्ये त्यांचं खेळणं असो, त्यांचं रोकटोक बोलणं असो, सगळ्या प्लेयरचा तिला गेम सुद्धा आवडतेच. पण यांमधून तिचा फेवरेट कोण आहे तर सूरज. म्हणजे सूरज चव्हाणचा गेम आहे ना तो तिला खूप आवडते. त्या इंटरव्ह्यू मध्ये तिचं असं म्हणणं आहे की जे इतर सदस्य होऊन गेले मागील पण सीझन मध्ये, त्या सीझन मध्ये पण इतका चांगला प्लेअर कधीच आला नव्हता की जो काही पॉलिटिक्स खेळत नाही किंवा कोणाच्या मागून चुगली करत नाही, पण मात्र जेव्हा तो टास्क मध्ये येतो तेव्हा अरबाज सारख्या प्लेअरला सुद्धा तो भारी पडतो. म्हणजे तो एकदम जोशाने खेळतो आणि पूर्ण जीव ओतून टाकतो. त्यासाठी तिला सूरज हा प्लेअर खूपच आवडतो. आणि यासोबतच ती असंही म्हणते की मला या वर्षीच्या बिग बॉस मध्ये वाईल्ड कार्ड एंट्री हवी आहे. तर ती कशासाठी? तर निक्कीसाठी. कारण निक्की जे घरात वागते म्हणजे राडा घालते, दंगे वगैरे करते, तर तिला सध्या घरात कोण असा टक्कर देणारा फिमेल कंटेस्टंट नाहीये. म्हणजे मेल देतातच असं काही शब्दांनी वगैरे, फिमेल पण देतात. जान्हवी आता तिच्या विरुद्ध झाले तर देते, पण असा प्रॉपर तिला टक्कर देणारा कोण नाहीये. तर त्यासाठी खास निक्कीसाठी मला घरात जावं आणि मी तिला टक्कर द्यावं यासाठी बिग बॉसनी मला वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून द्यावी. यासोबतच ती असंही म्हणते की या बिग बॉसच्या सीझनला ना म्हणजे हे अतरंगी जे कंटेस्टंट आहेत त्यांसाठी खरंच महेश मांजरेकर पाहिजे होते होस्ट म्हणून. कारण रितेश देशमुख जे आहेत ना ते खूप असे स्वीटली वागतात, त्यांना ओरडतात पण थोडे असं कमी कमी ओरडतात. जसे महेश मांजरेकर त्यांची शाळा घ्यायची, जसे मिनल, मीरा जगन्नाथ होते, तर त्या बंडखोर सदस्यांसाठी जशी शाळा घेतली जायची तशी ह्या सीझन मध्ये होत नाहीये. खरं तर त्यांच्यासाठी त्या निक्की, अरबाज जी टीम एची गँग आहे ना, तशा त्या बंडखोर सदस्यांसाठी आज खास महेश मांजरेकर पाहिजे होते असं तिचं म्हणणं आहे. आणि शेवटी तिने असं सांगितलं की टॉप फाय सदस्य तिच्या मते आहेत सूरज, अभिजित, निक्की, पॅडी आणि अंकिता. तर तुमच्या मते हे सदस्य खरंच टॉप फाय मध्ये डिझर्विंग आहेत का आणि मिनलला वाईल्ड कार्ड एंट्री बिग बॉसने द्यायला हवी का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.